Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात आज दिनांक 28 मार्च रोजी रेल्वेचे महाव्यवस्थापक DK Sharma यांची रेल्वेच्या भुसावळ विभागीय दौऱ्यावर येत असताना लिम्पस क्लब परिसरातील बेघर आणि बेरोजगार झालेल्या दुकानदार व्यावसायिकांनी काळे फुगे उडवून मध्य रेल्वे महाव्यवस्थापक DK Sharma यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला. DK Sharma येणार म्हणून गेल्या 2 दिवसांपासून भुसावळ रेल्वे स्थानक आणि रेल्वे परिसरातील रस्त्यांची डागडुजीच्या कामाला वेग हा आलेला होता आणि त्यांच्या हस्ते विविध ठिकाणांचे उद्घाटन आणि झालेल्या विकास कामांची पाहणी या ठिकाणी केली जाणार होती. आणि अशातच लिम्पस क्लब परिसरातील ठेलेधारकांना आपली दुकाने बंद ठेवण्यास सांगितले होते. त्यानुसार रेल्वे प्रशासनाच्या आदेशाला मानून त्यांनी आपली दुकाने काही काळ बंद देखील ठेवलेली होती. परंतु काही नसताना ही दुकाने बंद असून देखील रेल्वे सुरक्षा रक्षकांनी या हातगाड्यांना उलटे करून नासधूस करून फेकून दिल्याचे काम आज सकाळी केले. यात हातगाडी चालकांचे नुकसान तर झालेच, परंतु त्यांच्याशी अपशब्द बोलून वाद घालून वाईट वागणूक देण्यात आल्याचे IBN news महाराष्ट्राला दिलेल्या प्रतिक्रियेतून येथील दुकानदारांनी म्हटले आहे.
आज ऐसा हुआ कि RPF लोग आए थे परसों, परसों आए थे, एक दो दिन पहले आए थे कि भाई दुकानें बंद रखना।
एक दो दिन पहले।
हम बोले ठीक है साहब, दुकानें बंद रख देंगे। GM साहब आ रहे हैं, बोले दुकानें बंद रख देना। हमने दुकानें बंद रख दिए। बाद में आए वो और हमारी दुकानें फेंक दिए, इधर उधर कर दिए सामान। और हमने बोलने गए कि सर फेंकना तो नहीं आपने, तो फिर वो हमसे अपशब्द यूज करने लग गए RPF लोग। RPF लोग बोलो तो सुनील जी पाठक, ये आदमी बहुत अपशब्द कर रहा था, हम ऐसा करेंगे, केस करेंगे, वो करेंगे। अरे केस करना तो कर दो ना, अंदर कर दो। आज हम खुद तैयार है अंदर होने के लिए। जब हम कुछ ऐसे चोरा चपाटा नहीं कर रहे थे, चोरी वगैरह कर रहे उन्हें अंदर करो ना आप, जो नहीं कर रहा उन्हें क्यों?
आपको उन्होंने पूरा दुकान यहाँ से हटाने को बोला था कि दुकान बंद करने को बोला था?
सिर्फ हमें दुकानें बंद करने के लिए कहा था। अगर वो दुकानें हटाने के लिए बोलते तो हम दुकानें हटा लेते थे, कोई बड़ी बात थी क्या? प्रशासन से आगे तो किसी को जा ही नहीं जाता है।
ये जो सब घटना हुई, ये GM साहब आने के पहले हुई क्या GM साहब जाने के बाद में हुआ?
GM साहब आने के पहले हो चुकी है। मैं तो उन्होंने ये भी कहा कि मैं GM साहब को रुका लेता हूँ। अरे यार, अपने सामने मिलिट्री कैंप है, उसके अंदर अच्छे अच्छे ऑफिसर लोग आते हैं जो देश के लिए काम करते हैं। ये तो सिर्फ अपना RPF प्रशासन के लोग हैं, रेलवे के लोग हैं, ये फिर भी इतना दादागिरी करते हैं कि पूछो मत। हम परेशान हो गए। एक तो दुकानें लगाने दो या मत लगाने दो, फाइनल डिसीजन रेलवे वाले दे दो हमें।
आपण
झालेल्या प्रकाराबद्दल हेच बोलू आम्ही की DRM साहेब जे हुकुमशाही पद्धतीने इथे रोडवर येऊन लोकांना सांगतायत, दुकानदारांना किंवा दुकाने काढा, GM साहेब येणार आहे. GM साहेब काही कोणी पंतप्रधान आहेत का, हुकुमशाही आहेत त्या देशाचे? हे आम्हाला कळत नाही की RPF येऊन रोज रोज का त्रास देत आहेत विनाकारण. व DRM साहेबांना जो पियुष गोयल साहेबांनी अतिक्रमण काढण्याबाबत शौर्य पुरस्कार दिला, तर याच्यात कोणता शौर्य केलं DRMने? हा, ते आम्हाला माहिती करू. ज्यांना जर शौर्यच पाहिजे, पुरस्कार पाहिजे होता तर आम्हाला बोलले असते, आम्ही आमचे दुकान हटून यांना पुरस्कार दिला असता. हा पुरस्कार देण्याबद्दल ते जे आज गाजावाजा करतायत, तो गाजावाजा जो आहे नुसतं एक गाजराची पुंगी आहे. खरं शौर्य त्यांनी केलेलं नाही. आज लोकांचे रोजगार हटकून जर ते म्हणत असतील की बाबा शौर्य केलं, पुरस्कार भेटला आहे.
एकंदरीतच संपूर्ण घटनेचा विचार करता भुसावळ रेल्वे प्रशासन रेल्वेचे महाव्यवस्थापक DK Sharma यांच्या समोर आपल्या झालेल्या कामाची देखावारूपी पोळी भाजताना या ठिकाणी दिसून आले. भुसावळ शहरातील रेल्वे परिसरामध्ये या ठेलेधारक दुकानदारांनी काळ्या रंगाचे फुगे दाखवून आणि आकाशात उडवल्यामुळे एक प्रकारे भुसावळ रेल्वेचे अधिकारी RK Yadav आणि रेल्वेचे महाव्यवस्थापक DK Sharma यांचे स्वागत आणि निषेध हे दोन्ही या ठिकाणी दिसून आले.
सोडून आपण या ठिकाणी निषेध नोंदवला, याचा मागचा हेतू काय होता आपला?
आज काळे फुगे यामुळे सोडले की आज GM साहेब येणार होते देखरेख करण्यासाठी, परंतु रेल्वे प्रशासनाने आमची दुकानं बंद करायला लावली आणि काही दुकानं बंद केली आणि काही दुकाने अशी उभी असताना ते RPF जवानांनी ते तोडून फोडून फेकून दिली. त्याबद्दल आम्ही GM साहेबांचा निषेध करत आहे. GM साहेब आलेत त्यांच्या इन्स्पेक्शनसाठी, परंतु आम नागरिकांना त्यांच्यामुळे खूप त्रास झालेला आहे आणि पोटा पाण्याचा प्रश्न असतो. रेल्वे प्रशासन रेल्वे नोकरांना किंवा RPFचा पगार चालू असतो, परंतु GM जेव्हा येतात तेव्हा जे साधारण व्यक्ती असतात, हातमजूर असतात, त्यांना उपासमारी होते. GM म्हणजे एक प्रकारे यमराज आलेला आहे आमच्यासाठी. यमराज जसा जीव घ्यायला येतो तसा GM भुसावळमध्ये आला की आमच्या गरिबांचा जीव घेऊन जातो त्या दिवसासाठी. म्हणून आम्ही त्यांचा काळे फुगे सोडून निषेध करत आहोत.